मला असं वाटतं की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार गेले काही वर्ष काम करतंय. ही विधानसभा सुद्धा महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आरपीआय व इतर घटक पक्ष अशा पद्धतीने आम्ही लढतोय. हडपसरमध्ये महायुतीचे आमचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे यांच्यासाठी महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा कामाला लागलेला आहे आणि मला खात्री आहे की हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आणि त्यांचं चिन्ह घड्याळ यासाठी महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागलाय आणि मताधिक्याने चेतन तुपेंना निवडून देण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते मोठी मेहनत घेतील. असं आहे की महायुतीमध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार लढतो त्या ठिकाणी चिन्ह कमळ आहे, ज्या ठिकाणी शिवसेनेचा लढतोय त्या ठिकाणी धनुष्यबाण आहे, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी महायुतीतनं लढते त्या ठिकाणी घड्याळ आहे. त्यामुळे असं कोणी गैरफायदा घेण्याचा प्रकार करत असतील तर मतदार हे सुज्ञ आहेत, मतदार अशा भूलथापांना बळी पडणार नाहीत. मतदारांनी ठरवले की महायुतीच्या पाठीशी उभं राहायचं आणि चेतन तुपे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं.